तिकडासाठी
बे शाला का करून राहिला बे दाम्या?
तिकडासाठी चाललाच म्हणलं.
शाला माझा बूट घिसून राहिला.
हा हा
अबे अबे मस्त नाचते बे दाम्या.
नाचते का नाही?
साला एक नंबर बिजली सारखा नाचते बे.
तर मग मला हेच बायको पाहिजे. हे सोड, हे सोड.
बे तिचं नाव सोड.
हा
मी सोडून तुला तुला दाम्या सांगू, हे जर साला तुझी माय बनायला तयार असेल ना, मी तिचा नवरा बनायला तयार आहो बे.
सांग. हा अगं खेळी म्या, अगं माझ्यासाठी माझ्यासाठी प्यारो तो प्यारो तो असा असा करत होता मग. असा काय करते
अबे तेच घ्या लागेल का ना बे, तेच घ्या लागेल का ना?
म्हणजे तू घेशील पोरासाठी.
अबे तसा नाही दामिया, माझ्या पोराला का मी अशी तशीच साला पोरगी पाहू का
हा मग कसं तर मग नाही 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 बाप पोहोचतो माझा. बरोबर आहे. पण चांगला मी का म्हणतो तिला बोला पटकन, तिला विचारून टाक.
का
मुद्द्याचा बोल, मुद्द्याचा मुद्द्याचा.
बोलतो.
हा हा सांग
पण दामिया तुला एक मुद्द्याची गोष्ट सांगतो.
सांग.
समज ते लग्नाला तयार झाली तर एकदम हो नको म्हणतो.
हा तर मग काय म्हणू ना?
बाबू म्हणा
बरं ते जर मला हो म्हणलं तर तुझा इथे कोणता काम आहे का? तुझा घरी मी तुला घेऊन सीतापुरीच्या मध्ये.
नाही बे, तसा नाही बे.
तर मग कसा मग?
समज ते लग्नाला तयार झाली, समज लग्नाला तयार झाली
हा तर तुझा इथे कोणता काम आहे का? एक काम कर, तूच करून टाक लग्न झाला.
का सांगते आता जातो बे.
मग आता इतका नको म्हणल्याबरोबर त्याला धोत्री असा या भूतावर खुल्ला राहा तुझ्या ते. एवढा जवान जवान पोरगा आहे तुझा दाम्या.
हो
ते फक्त मला पसंत करते, तुला करतोय का खेळी म्या?
अबे बापाले एवढा पळून पळून बोलते बे शाला तू.
आणि तू मला चार चौकामध्ये बे दाम्या बे दाम्या तो मायचा बच्चा म्हणते तेव्हा तेव्हा असं म्हणतो का मी का?
अबे साला तू खरीच माझ्या पोरगा होस का बे दाम्या? साला कोणत्या नक्षत्रामध्ये पैदा झाला बे तू?
तू माझा बाप होस तुला माझ्या कुठेच्या महिन्यात जन्मलो होतो मी.
म्हणून साला ढोंडा टोंड्यासारखा वाटते साला.
हा नऊशे सत्तर पोराच्या ज्याच्या बरोबरीचा हो मी. नऊशे सत्तर.
याला कसा माहित झाला?
आबा कसा माहित म्हणजे मी तुझाच पोरगा हो ना.
जाऊ दे जाऊ दे.
हा हो सांग.
मी का म्हणतो समज आता आपल्याला का करावं लागेल सांगू का?
हा
अबे हे कोणत्या जातीची आहे, कोणत्या समाजाची आहे, हे साला हिची चाल चलन कशी आहे, हिचे मायबाप कोण आहे हे तर पाहावं लागेल बे दाम्या.
हा हा अगं पण मला तिच्या मायसंग लग्न असे करायचं नाही, तिच्या संग लग्न करायचं आहे मला.
अबे हो तुझा समजा बरोबर आहे, पण साला मी का म्हणतो एकदा विचार कर.
हा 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 हा
अबे लाखोची करोडोची प्रॉपर्टी दाम्या.
ते तू घेऊन टाकतो, फक्त मला हेच पाहिजे हे पोरगी. माझं लग्न करून देतं आहे का नाही देणार? बोला पटकन, मुद्द्याचा बोल, मुद्द्याचा बोल. वेळ होत आहे, वेळ होत आहे.
बोलवतो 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 तिच्या अबे तर मी तुझ्या बाप होणार बे साल्या चमचील का बे अंगावर?
ज्याचा लग्न नाही झालाय तो तुझे अनुभव नाही आहे असा करा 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 पीस वाटतंय.
अबे दाम्या बे बाजूला साला ज्याचा लग्न नाही झालाय म्हणजे का माझ्या लग्न झालं नाही का बे? साल्या अवघडातून आलास का बे साला तू?
त्याला डबल कर ना अजून लग्न का? पोराने कुमारा ठेवून तूच लग्न कर.
बोलवतो थांब.
हा बोला लवकर.
का नाव सांगितलं बे तिच्या?
रंगी रंगी
पुंगी.
रंगी का रंगी रंगी तू जोडे खावा लावशील का?
मा- आवाज मारतो.
हा, रंगी बघ, रंगी रंगी.
रंगी.
अगं नोये, रंगी रंगी रंगी.
अबे तो सूर पकडा लागेल का नाही? पकड, हा बोलते साला.
पकड.
रंगी ये ये आली बे.
पाय ना, पाय अजून पाय.
ए, रंगी.
कशाला बोलवलं म्हणलं?
राम राम म्हणलं.
राम राम.
ए, रंगी, हा माझा पोरगा.
अगं तुला सपास माहिती आहे, मुद्द्याचं बोल नका.
बोलतो ना. शाला उतावळी नवरा गुडघ्याच्या पाशी. चुप राह शाला तू.
हो का?
मी का म्हणतो रंगी, हा माझा पोरगा आहे, हा जवान आहे.
अगं तिला सपास माहित आहे, तुझा पोरगा हो जवान हो, बारी बाजा एक नंबर, पस्तीस छत्तीस वर्ष, तुला सगळंच माहित आहे. तू फक्त मुद्द्याचा बोल, मुद्द्याचा बोल. टाईम निघत नाही, माझा जीव कसं तर लागत आहे.
जाना शाला, जाना पाहिजे जीव कशा लागतो तर पहिले हनीमून कर, मग लग्न करून देतो शाला. कर शाला, का बोलते शाला? मी का म्हणतो रंगी, याच्या तुझ्यावर लई प्रेम आहे. आता फक्त तुझ्या होकार पाहिजे, मग तुमच्या दोघांचाही लग्न करून
एका पाय उभा राहतो मी डावेवाल्या.
पण मला ते मान्य नाही.
हा?
मी तुमच्यासोबत लग्न करू शकत नाही. माझं प्रेम दुसऱ्यावरती आणि त्याचं बाळ देखील माझ्या पोटात वाढत.
अबे शाला दाम्या, दुसऱ्याचा टरबूज पोटामध्ये आहे म्हणजे फिसकला साला, गेला बे पुरा गेम.
काय झाला? तुझा काय जाते? अगं मला चांगला होते ना का? माझी तकलीफ असते, तू तकलीफ समजत नाही. अगं बायकोही भेटते आणि पोरगाही भेटते, पोरगा एक नंबर. तरसच वाजते पूर्ण, तरस वाजते. लवकर बोल, लवकर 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 बोल.
कसा करते बे?
अबे
तिच्या पोटामध्ये बाळ आहे साला, समजते का नाही बे तुले?
तेच म्हणतात तरी एक एक बाण दोन काम.
आपला चिंगूरवाला योगेश.
बायकोही भेटते ना पोरगाही भेटते. चल चल चल, मी तयार असा. तुझा का जातंय का तरी तुझा का जातंय?
साला तुझ्या मायलेच माहित तू माझ्या पोरगा होत.
बिलकुल मायला जाऊन विचारेन जेव्हा जाईल वर तेव्हा.
सर्वात
पहिले तू जाशील, तू विचारून घेतो.
मी का याले सगळं चालते, हा तयार आहे, फक्त तू हो म्हण.
काय?
हो.
त्याचा वडील वगैरे मला चांगला ओळखतो.
तुमचा लेकरू तयार असेल ना, पण त्याच्यासाठी मी तयार व्हायला हवी ना.
तो चांगला ओळखते. गुलशन.
मी तयार नाहीये.
एकाच वेळेस तिकडे
झाला बे पाय.
पोचकला.
मी रामटेक मंडळ.
तुला एक सांगतो दादा, आता जर माझा का लग्न जर झाला नाही आणि मी जर कुवारा म्हणजे जर मेलो तर तुझ्या मुलकुटी बसतो, असा तुला ठेवतो म्हणजे पूर्ण गावभर फिरवतो.
अबे अबे नको.
बोंबलं.
दाम्या दाम्या दाम्या, अबे चल ना बे. अबे त्या बुडा बुडीनं जर खाल्लं आणि तो दवाखान्यामध्ये भरती आहे. मी का म्हणतो, त्याले रक्त द्यायला लागते. चल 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 चल.
ए, थांब साला. लेना ना देना साला, अडेण्याच्या खिशाला दोन दोन पेना साला. कोणत्या बुडानं कोणती बुडी साला. आम्ही महत्वाच्या कामाला इथे आलो. जय गुंडू.
म्हणून.
तुझा पोरगा आतावरी कुवारा राहिला. अजूनही तुझ्या पोराला लग्न नाही झालं, कारण तू असा आहेस म्हणून.
आमच्या एरियामध्ये
अगं, कमीत कमी अशा वेळेस रक्त द्यायचं काम कर.
केवळ भाऊ बघ.
मी देते रक्त, चला तुम्ही.
हे दोनच माणसं आता.
बाय, बाई सारखी बाय रक्त द्यायला तयार आहे. जानराव, तू माझा सक्का बाप होस. हेच वेळ तुला सिद्ध करण्याची. कमीत कमी मरत्या माणसाला रक्त दिलास ना, काही कमी नाही होय, तुला पुण्य लागल. काय नाम्या?
काका मालक, मला माहीत झाला म्हणून सांगतो, ते बुडाबुडी आहेत ना, ते रणजित मालक आहेत ना आमचे, त्याचे मायबाप होत. आणि त्या रणजित मालकानंच त्याले जहर दिलं बुडाबुडीले, स्वतःच्या पोरानं मायबापाले जहर दिलं. म्हणून दाम्या चल, रक्त द्यायला लागते, चल.
चल,
चालतच चालेल.
चल.
पाय जानराव, तू माझा बाप होस. नऊशे सत्तर लिटर दूध देते तुझी म्हस. त्या म्हशीचा दूध पेलायस तू न. मला हे सांगलं कोण माहित आहे? त्याच बुटाबुटीने सांगितलंय आणि त्याच बुटाबुटीला तुझी रक्ताची गरज आहे.
याला
बाबा, पप्पा, हेच वेळ आहे तुला सिद्ध करण्याची. मी तुझा सक्का पोरगा, तू माझा सक्का बाप. या वेळेस जर तुझं रक्त देऊन त्याचे जीव जर नाही वाचवलास तर काही खरं नाही तुझं. कमीत कमी पुण्य लागल तुला. रक्त दे, मेलेल्या माझं रक्त दे. कमीत कमी तुझ्या मरणाले चार तरी लोक खांदा द्यायला येतील. मी जातो, तू माझ्या मागं ये. ये बाबा, ये ये.
साला, हा माझा बाप हो का मी याचा बाप हो, साला हाच नाही समजला. पण काही म्हणा, जाता जाता साला एक नंबर बोलून गेला माझा दाम्या. आपण बी साला बुडाबुडीवर लई अत्याचार केला.
पोरगी वजन वाचवते.
हो.
पहिल्या वर्गात आहे.
जर आता आपण सावध नाही झाला तर माझा पोरगा साला मला जहर देऊन मारल्याशिवाय राहील
आता घरी कसं आम्ही सर्वजण जास्त
नाही. नाही दाम्या, थांबे, मी रक्त देवाला येतो दाम्या.